यापूर्वी या चॅनलवर आपण तळणीचे मोदक, खव्याचे मोदक, खजुराचे मोदक, चॉकलेट मोदक आणि ओरिओ मोदक कसे बनवायचे ते पाहिले. आज आपण झटपट बनवून होणारे इन्स्टंट काजू मोदक घरच्या घरी कसे बनवायचे ते पाहणार आहोत. नमस्कार, मी स्मिता. माझ्या या स्मिता's रेसिपीजमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. मी येथे काजूचे मोदक बनवण्यासाठी दोनशे ग्रॅम काजू घेतले आहेत. आता या छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे काजू टाकून घेत आहे. आता याची मी पूड करून घेणार आहे. या काजूची पूड आपल्याला पल्स देत देत करून घ्यायची आहे. नेहमी जे तुम्ही वाटण करता त्यावेळेस जे कंटिन्यू आपण मिक्सर फिरवतो त्याप्रमाणे जर तुम्ही कंटिन्यू मिक्सर चालू ठेवून ही पूड जर करायला गेलात तर या काजूचे तेल रिलीज होईल आणि त्या काजूची पेस्ट होईल आणि ती आपल्याला व्यवस्थित चाळता येणार नाही. त्यामुळे ही आपण पल्स देत देत ही पूड करून घेणार आहे. ह्या अशा पद्धतीने मी ही पल्स देत देत काजूची पूड करून घेतली आहे. येथे मी एक काचेचा बाउल घेतला आहे आणि त्यावरती पुरण चाळायची चाळणी ठेवून घेतली आहे. आता यामध्ये मी ही काजूची पूड टाकून चाळून घेणार आहे. ह्या अशा पद्धतीने मी ही पूड चाळून घेणार आहे. ह्या अशा पद्धतीने काजूची पूड चाळून घेतल्यानंतर या चाळणीमध्ये जे काजूचे जाडसर कण शिल्लक राहिले त्याची पुन्हा मी मिक्सरमध्ये टाकून बारीक पूड करून घेत आहे. हे दुसऱ्यांदा केलेली पूड देखील मी या चाळणीमध्ये टाकून चाळून घेत आहे. ही पूड चाळण्याचे काम तुम्ही चमच्याने किंवा हाताने देखील अशा पद्धतीने करू शकता. मी ही अशा पद्धतीने काजूची पूड करून ती चाळून घेतली आहे. आता ही चाळून घेतलेली काजूची पूड या कढईमध्ये मी टाकून घेत आहे. ही काजूची पूड आपल्याला लो गॅस फ्लेमवरती दोन ते तीन मिनिटं भाजून घ्यायची आहे. याचा आपल्याला कलर बदलावायचा नाहीये. याचा कच्चेपणा जाण्यासाठी आपल्याला ही दोन ते तीन मिनिटं व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. या दोन ते तीन मिनिटांमध्ये मात्र आपल्याला उन्हातल्याच्या साहाय्याने ही पूड व्यवस्थित हलवून घ्यायची आहे. ही सतत हलवून आपल्याला ही पूड व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिटं भाजून झालेली ही काजूची पूड मी आता या परातीमध्ये काढून घेत आहे. येथे मी या ताटामध्ये पाव किलो खवा घेतला आहे आणि तो किसणीवरती खिसून घेतला आहे. आता हा खवा देखील मी या कढईमध्ये काढून घेत आहे. या उन्हातल्याच्या साहाय्याने आपण हलवून घेऊ. या कढईमध्ये लो गॅस फ्लेमवरती हा खवा थोडा वेळ परतून घेऊ. हा खवा आपल्याला अशा पद्धतीने सतत उन्हातल्याच्या साहाय्याने हलवून परतून घ्यायचा आहे. ह्या अशा पद्धतीने मी खवा थोडा वेळ कढईमध्ये परतून घेतला आहे. आता मी गॅस बंद करून टाकत आहे. या कढईमधील खवा या परातीमध्ये मी थंड होण्यासाठी काढून घेत आहे. हा खवा गरम आहे त्यामुळे परातीमध्ये या चमच्याच्या साहाय्याने मी असा तो पसरून ठेवत आहे. येथे खवा थंड झाला आहे. आता यामध्ये पाव किलो पिठी साखर मी टाकून घेत आहे, जी मी चाळणीने चाळून घेतली आहे.
एक छोटा चमचा वेलची पूड. हे सर्व मिश्रण एकजीव होईपर्यंत चमच्याच्या साहाय्याने हे असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. खवा आता गार झाला आहे, त्यामुळे हे मिश्रण मी हाताने सर्व मिक्स करून घेत आहे. मी इथे दोन टेबलस्पून दुधाची पावडर तिचा कच्चेपणा जाईपर्यंत कढईमध्ये दोन ते तीन मिनिटं गरम करून घेतली आणि ती आता या मिश्रणामध्ये टाकून घेतली आहे. आता ती या मिश्रणामध्ये मिक्स करून घेऊ. हे मिश्रण मगाशी थोडेसे मऊसर वाटले, त्यामुळे ही दुधाची पावडर मी त्यामध्ये टाकून घेतली आहे. हे अशा पद्धतीने मी मोदक बनवण्यासाठी या कन्सिस्टन्सीचे मिश्रण बनवून घेतले आहे. आता या मोदकाच्या एक एक साच्यामध्ये मी एक ते दोन केशरच्या या काड्या टाकून घेत आहे. आता हे मिश्रण मी या साच्यामध्ये भरून घेत आहे. हे अशा पद्धतीने हे व्यवस्थित आपल्याला दाबून भरून घ्यायचं आहे की जेणेकरून मोदकाचा आकार व्यवस्थित येईल. हे अशा पद्धतीने आधी हे व्यवस्थित सर्व बाजूनी दाबून घ्यायचं आहे आणि नंतर या खोलगट भागामध्ये देखील आपल्याला हे मिश्रण भरून घ्यायचं आहे. आता या साच्यामधनं हे मोदक आपण काढून घेऊ. हे अशा पद्धतीने आपले मोदक बनवून तयार आहेत. यातील मोदक आपण काढून घेऊ. इथे प्रसादासाठी काजूचे मोदक बनवून तयार आहेत. तुम्ही पाहू शकता किती मस्त दिसत आहेत ते. कोणत्याही पद्धतीने मोदक बनवायचे म्हटले की खूप मोठा घाट घालावा लागतो, परंतु अशा प्रकारे अगदी कमी साहित्य वापरून झटपट मोदक बनवता येतात. वरील साहित्यात एकूण चाळीस मोदक बनवून तयार होतात. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक व शेअर करा. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा.